रविवार आहे, संकष्टी आहे आणि आज मेथीच्या भाजीचा बेत आहे. मेथीची भाजी, हिरवी मिरची आणि कांदा आणि ही धुवून घेतलेली मुगाची डाळ आहे. आता ह्याचा कांदा काही मी जास्त भाजणार नाही आहे, डाळ लगेच घालून मग परत शिजवून घ्या, मऊ होतोय. भाजला पण जाते. गडबड आहे कारण की दहा वाजता एकांना डबा द्यायचा आहे अर्जंटमध्ये. साडेनऊ वाजलेले आहेत आता ऑलरेडी. पोथी वाचन करण्यात वेळ झाला मला जास्त जरा, कारण की ते वाचल्याशिवाय काही मी स्वयंपाकाला घालत नाही. अजून आमचा चहा नाश्ता व्हायचा आहे. हे नाश्त्यामध्ये आज सँडविच आहे, त्याच्यासाठी चिंच भिजत घातलेली आहे. थोड्या वेळानं इथं पण आहे. तर काढून घ्यायला लागलं चिंचेचं फूल, चोथा निघाला एवढा झालेलं आहे. त्याच्यात आता गूळ तिखट घालून
मध्ये हळद,
समाजासाठी अशा संध्याकाळी सात वाजता सी मराठीचा.
Co-powered by New Good Night Flash प्रभावी दोन तासांपर्यंत.
लाल तिखट,
गूळ घालणार आहे थोडा, थोडा म्हणजे जास्त लागणार आहे, पाव किलो तर लागेल
नकली फिल्टर रोखण्यासाठी क्यू आर कोड आणि चेक करा.
Aquaguard
गती स्वतःला चहाला लिक्विड बनवणं आवश्यक आहे.
एवढा गूळ लागणार आहे त्याला.
आय चहा उकळा, दूध पण साखरेच्या ऐवजी एक कोणाची
आणि हे चांगलं उकळी
हे आणि
आमटी जरा फोडणी टाकून घेतो.
Sugar free
मी मसुऱ्याची आमटी करणार आहे.
मच्छी कडीचा वास एकदा रूम जाणार नाही बस मी एक मग.
नवीन लिक्विड लिंबाच्या शक्तीने मिरचीसारखी वास सुद्धा एका घड्यात घालवते.
मसाला करायला वेळ नाहीये, त्यामुळं जेव्हा मसाला करायचा चालू आहे जरा थोड्या अशा बारीक मिक्सरला
संध्याकाळी सात.
असं जरासं बारीक करून घ्यायचं. म्हणजे दाटसर आमटी पेस्ट ह्याचं सँडविच साठी भाजी करावं लागेल. त्याच्यात आता हे जास्त गरम करायचं नाही, ते आलंच पेस्ट हे मसूरच्या आमटी जरासं हे जरासं थांबले, जरा हे नाही कुस्करायला बटाटे, त्यामुळे हे असे गॅस कट्ट्यावर मऊ हे सांगायचे. हे भाजीसाठी बटाटे, मसूरच्या आमटीसाठी गरम मसाला आहे हा. खूप छान साखर लाल तिखट फक्त जरा खडबडीत आहे त्यामुळं. इकडे मशीन चालू आहे, मशीनचा आवाज यायला लागलाय तो. मला मस्त. आता भाजी अशी ब्रेडला लावून घेणार सगळी. पुशू चिंचेचा कोळ घेऊन यायचा. दोन दोन पोळी, दोन दोन पीस ब्रेडच्या स्लाइस घेतली.
काय?
आज नाश्ता करायला आम्हाला किती वाजलेले आहेत? सव्वा दहा, साडे दहा. दररोज साडेसातला नाश्ता होतोय. रविवार, त्यात पोथी वाचन, त्यात कॉलेज वगैरे नसल्यामुळे सगळी निवांत चालू आहे. आमचं पुशू तरी काय फुल टाइमपास आहे, काय उपयोग नाही आहे त्याचा आम्हाला. येणार आहे ते पण त्याच्यात. यात सगळ्या ब्रेडना अगदी व्यवस्थित पुरलेला आहे. ते एक्स्ट्राच आहेत ते नंतर कोणते घेतील. आता हे कसं तयार केलेलं जाते बघा. यात एक कोथिंबीर, कांदा, टोमॅटो सगळं मिक्स करणार छान. यात काय घातलेलं नाही, हे साधं सिंपल आहे. आता सगळं आमटीला वगैरे सगळ्याला वापरून मग मिक्स केले.
सॉस नाही खायचा. हे जर खायचं नसेल तर सॉस नाही मिळणार.
सॉस नसतं खायचं, हे खायचं खायचं.
हा, सॉस खा जा वाटीभर आणि बस जा.
काय
जो पदार्थ ज्या पदार्थासाठी केलाय ना त्याच पदार्थाबरोबर खायचं.
सॉस सगळ्यातच घालतो का मी?
तू जितकं बोलणार ना तितकं तिथं जाणार आहे, तर म्हणायचं नाही हे असं का आणि ते तसं का. हे त्याच्यावर बाकीचं नंतर घालतो मी.
चिंच आधी घालायला पाहिजे.
हे आज संकष्टी असल्यामुळं हे खोबरं आहे खिरीसाठी, बटाट्याची भाजी शिजत ठेवलेली आहे. हे पुषण आमच्या गाजर किसून दिलेले आहे कोशिंबीरसाठी. त्या गाजराला फोडणी टाकणार आहे. जिरं मोहरी जरा जास्त घालायची, जिरं मोहरी, मिरची. गाजर जास्त असल्यामुळे मिरची पण जास्त, पाच मिरच्या आहेत या. गॅस बंद केलेला आहे मी आता. परतू द्यायची आहे मिरची चांगली परतली पाहिजे. कढीपत्ता वाळलेला आहे, चुरा करून ठेवलाय. हे हिंग एक चमचा घातलेला आहे. तेल अजून गरम असल्यामुळे तो भाजला जातोय बघा व्यवस्थित. चुरचुर चुरचुर आवाज यायलाय. हे गाजरामध्ये तर कोशिंबीर कोथिंबीर घालतो, बारीक चिरलेली आहे कोथिंबीर. वरणासाठी खोबरं आणि हे आहे आणि फोडणी. कूट वगैरे काय घालणार नाही आहे. जरा दोन तीन वयस्कर माणसं आहेत, त्यांच्या दाढेत कूट अडकण्याची शक्यता आहे म्हणून दही पण घालणार नाहीये. हे आता हाताने छान मिक्स करून घेणार आहे मीठ घालून. गाजर गोड आहेत तरी पण थोडीशी साखर सवय पडली आहे, सवयीमुळे साखरेवर हात जातोयच माझा. हाताने छान मिक्स करून ठेवणार आहे, कारण की गडबड जरा जास्त आहे. साडेसात वाजलेले आहेत, सव्वा आठ वाजता सगळीजण डबे न्यायला येतील. आता खिरीसाठी कुकर अजून उघडायचा आहे. गव्हाची खीर आहे. गणपतीला संकष्टी दिवशी गव्हाची खीरच करते मी दर महिन्याच्या संकष्टीला. अंगारकी असेल तर मोदक आणि खीर गव्हाची असते. तर कुकरला गव्हाच्या खिरीचं शिजायला टाकले, कुकर उघडायला अजून वेळ आहे बराच, तोपर्यंत हे गुळाचं पाणी शिजवून घेते, जेणेकरून खीर पटकन होईल आणि पटपट आवरेल. पावणे आठ होत आलेत. हे खिरीसाठी आता काजू आणि बेदाणे भाजून घेते कसं, जेणेकरून वरून घालता येतील नंतर. खूप सगळं तुपात थोडंसं भाजून घेतो व्यवस्थित. ते बारीक गॅसवर भाजून घेते, कारण सगळीकडे लक्ष व्यवस्थित द्यायला पाहिजे. बारीक गॅसवर भाजत ठेवलेलं आहे ते. इकडं भाजी बटाट्याची, इकडे खिरीचं, असं हे सगळं चालू आहे. गडबड अशीच होती संध्याकाळची शक्यतो, म्हणूनच मला संध्याकाळची हे करायला जमत नाही, व्हिडिओ करायला जमत नाही संध्याकाळचं. आता हे खोबरं घालणार आहे यात. हे खोबरं आता मला बटाट्याच्या भाजीला पण पाहिजे आहे, बिनफोडणीचं वरण आहे, वरणाला पण पाहिजे आहे, त्याच्यासाठी मधून काढलेले आहे. हे आपले साधे घरचे गहूच दिवसभर भिजत घातलेले सकाळी लवकर सात साडेसातच्या दरम्यान, मग ते मिक्सर मधून बारीक करून घेतले. मग आंबे मोहरचा तांदूळ जरासा घातला आणि हे असं झालेलं आहे. खपली गहू वगैरे काय आणत नाही, सुजीचा रवा पण शक्यतो नसतोय, आणलं की ते मात्र होते, पाव किलो वगैरे आणायची सवय नाही, त्यामुळं घरी आहे त्याचं सगळं करता आलं पाहिजे. हे आता बाजू काजू आणि बेदाणे भाजून झालेले आहे. ते बेदाणे भाजल्यानंतर असे तम्मकतात. हे बिनफोडणीचं वरण का म्हटलंय तुम्हाला सांगते. ही डाळ शिजवून घेतलेली आहे. काही ठराविक जणांना आमटी पाहिजे आहे, त्यामुळं हे नैवेद्यासाठी आमच्यासाठी आणि एक दोन जणांना ज्यांना वरण लागते त्यांना हे चांगलं हे करून घेतो रवीनं बोलतो. ह्यात हिंग, जिरं, लसूण चिरून घातलेला होता.
ह्या मिरच्या, पाच सात मिरच्या आहेत. वरण आणि पिवळी बटाट्याची भाजी असल्यामुळे मिरची घातली प्रत्येकाला जास्त. खोबरं, थोडंसंच पाणी घालणार आहे, लागलं तर नंतर थोडं घालणार आहे आणि परत जरासं शिजून दे म्हणून. सगळ्या साखर घालायची सवय, ही साखर,
नंतर बस साखर.
हे मीठ. वाटतंय वैष्णवीचं जीवन खूपच सोपं साधं आहे.
हम्म. एकदम सोपं आहे.
वैष्णवी घालताना दागिने घालताना दिसते सगळ्यांना. ते तर वरणाचं सगळं सेटलमेंट झालेलं आहे. ही बटाट्याची भाजी अजून पूर्ण शिजायची आहे. कुकरमध्ये जागा नसल्यामुळं चिरून बटाटे केलेले आहेत. पाणी पूर्ण आटवून घेणार आता हे. आणि मग खोबरं कोथिंबीर घालून त्याच्यात खोबरं आधी घालूनच घेणार आहे कारण की
असं आहे.
हं? काय म्हणतो कळलं? भाजी बटाटा तर शिजलेला आहे पूर्ण व्यवस्थित. थोडंसं पाणी आटलं की गॅस बंद केलं की झालं. बघा बटाटा शिजलेला आहे. जरासं मऊ करायला पाहिजे. तर ही डाळ झालेली आहे. थोडं आमटी करून ठेवलेली आहे थोडी. खाती करशील ना?
हम्म.
चपात्या झाल्या की आता जेवण म्हणजे वैभव किंवा हे दोघांपैकी एक जण डबे भरायलाही सुरुवात करतील. खिरीला अजून किती वेळ लागेल काय माहिती. ही खीर बघा, ही उकळी आल्यानंतर याच्यात ते अं, भाजून ठेवलेले ते घालणार आहे काजू वगैरे.